शहरातील गोल राऊंड चौकातून बोरावके नगर रस्त्याने जाणाऱ्या दुचाकीला ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरने धडक दिल्यामुळे दुचाकीवरील 10 वर्षाच्या मुलीचा ट्रॅक्टरला जोडलेल्या ट्रॉलीच्या चाकाखाली चिरडून मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. मुलगी आपल्या काकाबरोबर आईस्क्रीम घेऊन घरी जात असताना काळाने तिच्यावर नववर्षाच्या पहिल्याच दिवशी घाला घातला. लोहमार्ग पोलीस कर्मचारी संजय बापूराव थोरात यांची मुलगी मृणाल संजय थोरात, वयवर्ष 10, राहणार वेताळनगर दौंड, हिचा या अपघातामध्ये मृत्यू झाला. या प्रकरणी काका संतोष बापूराव थोरात, राहणार वेताळनगर दौंड यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार फिर्यादी व त्यांचे भाऊ संजय थोरात हे वेताळनगरमध्ये एकत्र राहतात. 1 जानेवारी रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास फिर्यादी आपली पुतणी मृणाल हिला दुचाकीवर घेऊन दौंड येथील अण्णाभाऊ साठे उद्यानासमोरील गोकुळ हॉटेल येथे आईस्क्रीम खाण्यासाठी गेले होते. आईस्क्रीम घेऊन ते दोघं गोल राऊंड ते कुरकुंभ रस्त्याने घरी जात असताना गोल राऊंड जवळील पेट्रोल पंपासमोर पाठीमागून उसाने भरलेल्या भरधाव ट्रॅक्टरने त्यांना ओव्हरटेक केलं.